या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. महाराष्ट्र सरकारनं गुजरातवरून मुंबईमध्ये येणाऱ्या वाहनांसाठी महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. गुजरातवरून येणारी जी जड वाहनं आहेत ही मुंबईमध्ये पालघर तसंच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या अवजड वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे. ही बंदी 2 दिवसांसाठी ठेवण्यात आली. महाराष्ट्र सरकारनं अवजड वाहनांवर ही बंदी घातली असून सरकारनं काही कारणास्तव हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांकडून मोठा लॉंग मार्च आयोजित केला गेला आहे आणि या दृष्टिकोनातूनच सरकारनं ही खबरदारी म्हणून वाहनांवर बंदी घोषित केली. गुजरातहून मुंबईकडे जाणाऱ्या अवजड वाहनांना त्यामुळे बंदी घालण्यात आलेली आहे. मुख्य कारण म्हणजे इथे आपण पाहायला गेलं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी म्हणजेच MCP आणि किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा एक यलगार लॉंग मार्च जो आहे तो निघतोय आणि या लॉंग मार्चमुळेच प्रशासनानं खबरदारी घ्यावी यासाठी हा महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. अमरावतीमध्ये शेकडो ग्राहकांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर येते. सोलर लावून देण्याची बतावणी करून इथे ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात महिलांनी सोलर कंपनीच्या संचालकाला सुद्धा चांगलाच चोप दिलाय. अमरावतीमध्ये हा सगळा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. ग्राहकांनी सोलर लावून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसे दिले होते, मात्र खूप दिवस झाल्यानंतरही सोलर जोडणी कंपनीकडून करण्यात आली नाही आणि त्यानंतर संतप्त झालेल्या महिला आणि ग्राहकांनी सोलर कंपनीवर सुद्धा मोर्चा काढला आणि संचालकांना याबाबत जाब विचारला. यावेळेस वातावरण चांगलंच तापलं होतं. पोलीस स्थानकाबाहेरच या संतप्त महिलांनी ग्राहकांनी जोडणी न केल्यामुळे संचालकाला चांगला चोप दिलेला आहे. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. वाशिममध्ये लाडक्या बहिणींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलेला आहे. ई केवायसी केल्यानंतरही नोव्हेंबर महिन्याचे पैसे अजूनही खात्यावर जमा न झाल्यामुळे लाडक्या बहिणी संतप्त झाल्या. सर्वच लाडक्या बहिणी ठेवा, नाहीतर ही योजना बंद करा, असं वक्तव्य यावेळेस महिलांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील महिला आणि बाल कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या महिलांची समजूत काढण्याचाही प्रयत्न केला, मात्र यावेळी संतप्त महिलांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया सुद्धा दिल्या.
महापालिका निवडणुकीच्या निकालाचे पडसाद आता रस्त्यावर उमटू लागलेले पाहायला मिळतात. भिवंडी शहरात रविवारी रात्री मोठा राजकीय राडा झालेला पाहायला मिळाला. माजी महापौर विलास पाटील यांची कोणार्क विकास आघाडी आणि भाजप आमदार महेश चौगुले यांच्या समर्थकांमध्ये रविवारी रात्री भीषण राडा झाला. शहरातील वर्दळीच्या ठिकाणी म्हणजेच शिवाजी चौकात दोन गट हे आमने सामने भिडले आणि शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. भिवंडी निजामपुरा महापालिका निवडणुकीत यावेळेस कोणार्क विकास आघाडी आणि भाजपमध्ये थेट लढत पाहायला मिळाली. यामध्ये कोणार्क विकास आघाडीनं भाजपचा पराभव करत आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. विशेषतः प्रभाग क्रमांक 1 ची निवडणूक संपूर्ण शहरात प्रतिष्ठेची मानली जात होती आणि या प्रभागात कोणार्क विकास आघाडीचे विलास पाटील यांच्यासमोर भाजप आमदार महेश चौगुले यांचे सुपुत्र सुमित चौगुले यांचे कडवे आव्हान होते. मात्र या चुरशीच्या लढतीत कोणार्क विकास आघाडीच्या पॅनलनं भाजपचा पराभव केला. हा पराभव भाजपच्या जिव्हारी लागला आणि गेल्या 2 दिवसांपासून दोन्ही गटात गुप्त असा संघर्ष सुरू होता आणि ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी इथे लाठीचार्ज सुद्धा केला. शिवाजी चौकात पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा यासाठी तैनात करण्यात आला होता. पोलीस तपास याबाबतचा आता सुरू आहे. मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. जिथे महायुती म्हणून लढलो तिथे महायुतीचाच महापौर विराजमान होईल असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. काही लोकांकडून चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत, त्या खऱ्या नाही आहेत, पूर्णपणे खोट्या आहेत असं सांगत महायुतीचाच महापौर होईल असं शिंदे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री फडणवीस हे सध्या दावोस दौऱ्यावर असून ते आल्यानंतर महापौर पदाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल असंही त्यांनी विधान केलंय. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.